शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त शिवयोग साधक परिवाराच्या वतीने बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात ललित पंचमीच्या दिवशी कुंकुमार्चना साधना उत्साहात पार पडली.
शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त शिवयोग साधक परिवाराच्या वतीने ललित पंचमीच्या शुभदिनी बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात सायंकाळी 5 वाजता श्री ललित हस्तनाम कुमकुम अर्चना साधना आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी 800 महिला व पुरुष साधकांच्या उपस्थितीत भगवती श्री भ्रमरांबिका देवी चरणी कुंकुमार्चना साधना समर्पित करण्यात आली. कुंकुवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते. देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर देवी जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकुवात येते. कुंकुमार्चन केलेले कुंकू रोज सकाळी लावल्यास कार्यसिद्धीसाठी लाभ होतो. देवीला कुंकू हे प्रिय आहे. मूळ कार्यशक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाची दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. दरवर्षी ललित पंचमीच्या शुभदिनी श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात भगवती श्री भ्रमरांबिका देवीसमोर असंख्य भक्तांच्या उपस्थितीत कुंकुमार्चन साधना करण्यात येते. देवीची महाआरती आमदार विजयकुमार देशमुख, राजशेखर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. या कुंकुमार्चन साधनेचे पौरोहित्य वेदमूर्ती मल्लीनाथ माळगी स्वामी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सवाध्यक्ष संतोष कुमार शिरसी, फोरम अध्यक्ष केदार जिरगे, कार्याध्यक्ष शिवानंद शेटे यांच्यासह शिवयोग साधक परिवाराच्या सर्व साधकांनी परिश्रम घेतले.